Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिण लोकसभेसाठी त्या माजी नगरसेवकाने दंड थोपटले, लोकसभेचा उमेदवारी अर्ज घेतला. नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या निवडणुकीमध्ये आता शिवराष्ट्र सेनेच्या वतीने मनपाचे माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज घेतला. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर दक्षिणेची निवडणूक लढविणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी सकल मातंग समाजाचे भगवानराव जगताप, नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष सतीश खैरे, ओबीसी आघाडी प्रमुख बाबासाहेब करपे, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण बाळासाहेब जगधने, उत्तर जिल्हाध्यक्ष करण गारदे, संघटन मंत्री नवनाथ मोरे, संजय सुगंधी, सागर भंडारी, माऊली दाभाडे, सिद्धेश वैराळ, राहुल शेकटकर, विजय पाचारणे, राजेंद्र साळवे, शेख रशीद, संदीप पारदे, संदेश शेकटकर, अक्षय घनवट आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आनंदाची बातमी म्हणजे शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी लोकसभेकरता दक्षिण मतदारसंघातून अनिलराव शेकटकर माजी नगरसेवक यांचा या ठिकाणी निवडणूक अर्ज आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी खूप भूषणावह बा गोष्ट सांगायची म्हणजे अनिलराव शेकटकर ही असं व्यक्तिमत्व आहे की आज संपूर्ण जे काही दक्षिण मतदारसंघामध्ये मग ते ग्रामीण असो किंवा शहरी असो या ठिकाणचे सर्व जाण जाणकार अनिलराव आहेत. त्यांना सर्व नागरिकांच्या सुविधांचे जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांना माहिती आहेत, शेतकऱ्यांचे, त्याच्यानंतर कामगारांचे, सर्व थरातील महिला पुरुष यांचे सगळ्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत. या ठिकाणी आम्ही फॉर्म भरत असताना शिवराष्ट्र सेना पक्षाने जे वर्षभरामध्ये, दोन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जे आंदोलनं केलेत ते आंदोलनं केंद्रशासित जेवढे प्रश्न आहेत ते प्रश्नाच्या संदर्भातील आंदोलनं केले. राज्याच्या प्रश्न राज्य शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या जे काही प्रश्न आहेत त्याचेही आंदोलनं केले. परंतु या ठिकाणी आम्हाला सांगायचं म्हणजे की जे सत्ताधारी होते त्यांच्याकडून जे प्रश्न मार्गी लागले नाहीत ते प्रश्न शिवराष्ट्र सेना पक्षाने या ठिकाणी पूर्ण करून दाखवलेत. आज आम्हाला असा अनुभव येतोय का जे केंद्रशासित शहरामध्ये मग ती भुयारी गटार अस योजना असो, टू फेज योजना असो किंवा पुलाचं चौपदरीकरण पुलाचं असो, चौपदरीकरण रस्त्याचं असो, या ठिकाणी अक्षरशः मोठमोठा भ्रष्टाचार कोटींनी, शंभर शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे कोटींनी आज शिवराष्ट्र सेनेने बाहेर काढलेलं आहे. पण आम्हाला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलंय का ज्या वेळेस काही अधिकाऱ्यांच्या ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्या हातात बेड्या पडणार, त्याच वेळेस केंद्र सरकारमधील राज्य सरकारमधील काही नगर विकास खाते असेल, उदाहरणार्थ नगर विकास खाते असेल, बांधकाम असेल, या ठिकाणी तडजोडी होतात आणि त्या तडजोडीमध्ये मुळे आज शिवराष्ट्र सेना पक्षाने या ठिकाणी असं असा पाऊल अवलंबला की आपण जर प्रवाहाबरोबर चाललो तर आपण त्या नागरिकांना, जे वंचित घटक आहेत, जे नागरिक आहेत का जे आज दररोज मरतायत, त्यांना आपण या ठिकाणी न्याय कसा मिळवून देणार. मग त्याकरिताच या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेने आज स्वतःचा उमेदवार या ठिकाणी दक्षिण मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. मी त्या उमेदवाराची ग्वाही देतो, तो उमेदवार सर्वसामान्य आहे आणि कधी चोवीस घंट्या तो मोबाईल आणि त्या ठिकाणी त्याला फोन केला तर तो अवेलेबल होणारा उमेदवार आहे. आतापर्यंत या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं का वारसाप्रमाणे नेतृत्व येतंय, पण हा जो मतदार हा जो उमेदवार आहे तो या ठिकाणी एकदम गरीब कुटुंबातला, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची या, या ठिकाणी लढाई आहे आणि ती लढाई शिवराष्ट्र सेना प्रामुख्याने या ठिकाणी लढणार आणि त्या ठिकाणी संपूर्ण नागरिकांना, नगर शहरातले नागरिक असो, कामगार असो, शेतकरी असो, महिला असो, यांना न्याय देण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी शहरी भागामध्ये महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणारे काही प्रश्न आहेत, ते प्रश्नही सुटलेले नाही आहेत, ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी सोडवण्याचं काम. आरोग्य असो, मग आरोग्यामध्ये सुद्धा कोविड काळामध्ये कोटींनी लाखो रुपयाचा तफावत निघाला, तो भ्रष्टाचार निघाला आणि तो भ्रष्टाचार या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेने बाहेर काढलेला आहे. अद्यापर्यंत कुणावरही कारवाई नाही, पण मी इथं या ठिकाणी ग्वाही देतो, राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने शिवराष्ट्र सेनेचा माझा उमेदवार ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस या लोकांना त्या ठिकाणी केलेल्या भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात यांच्या हातात बेड्या टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी ग्वाही देऊन आम्ही या ठिकाणी जनसामान्याचे प्रश्न या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी करणार असा हा आमचा उमेदवार आहे. तरी मी या ठिकाणी सर्व शहरातील नागरिकांना तसेच सर्व माता भगिनींना सर्वांना या ठिकाणी एक विनंती करतो की माझा ज्यावेळेस शिवराष्ट्र सेनेचा उमेदवार उभा राहणार तो गरीब घराण्यातला असणार, त्याच्या पाठीमागं कुठलं वलय नाहीये, फक्त जनसेवाच ही ईश्वरी सेवा मानून तो या ठिकाणी उतरलेला आहे. त्याला बहुमताने या ठिकाणी निवडून द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी भगवान जगताप, सकल एक संघ मातंग समाजाच्या वतीने अहमदनगरसह संपूर्ण राज्यभरात अठ्ठेचाळीस जागेवर मातंग समाजाने उमेदवारी करावी असा आमच्या समाजाचा अजेंडा आहे आणि त्या अनुषंगाने जात असताना आम्ही सर्वच राष्ट्रीय पक्षांना मातंग समाजाच्या उमेदवारांना न्याय द्यावा, आमचं प्रतिनिधित्व दिल्लीत जावं अशी सगळ्यांना विनंती केली होती. परंतु एक कोटी मातंग समाज या संपूर्ण महाराष्ट्रात असताना सुद्धा या जातीला कोणत्याही पक्षाने न्याय दिलेला नाही आणि हा न्याय मिळवण्यासाठी आणि संपूर्ण मातंग समाजाची ताकद दाखवण्यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुका लढवत आहोत. त्याच प्रक्रियेचा एक भाग म्हणून आम्ही नवसुपे साहेबांना भेटलो आणि आमचा चारित्र्यसंपन्न उमेदवार अनिलजी शेकटकर यांना आपल्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी आम्ही त्यांना समाजाच्या वतीने विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन खऱ्या अर्थानं मातंग समाजाचं एक वैभव वैभवात भर पाडलेले आहे आणि मातंग समाजाचं नेतृत्वाला वाव दिलेला आहे. त्याबद्दल सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांचे अभिनंदन आणि शिवराष्ट्र सेनेच्या विशेष करून विशेष अभिनंदन. त्यांनी आमच्या समाजाला न्याय दिलेला आहे. द नगर दक्षिणमधील दीड लाख मतदार जे मातंग समाजाचे आहेत, आमच्यातले काही पुढारी विकले गेलेले आहेत, त्या आमच्या विरोधात बातम्या येतील, ते आमच्याच जातीचे लोक असतील आणि तेही बातम्या देतील. परंतु सर्वसामान्य मातंग समाज ह्या जनशक्तीला आणि जनशक्तीला गरिबाची शक्ती दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला आहे आणि नक्कीच शिवराष्ट्र सेनेचा या ठिकाणी उमेदवार या अनिल शेकटकरांच्या माध्यमातून पहिला उमेदवार निवडून येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्ही सर्वजण ताकदीनिश या या उमेदवाराच्या पाठीमागं आहोत. सर्वच दलित, गरीब आणि शोषित ज्या ज्या पुढाऱ्यांनी या सगळ्या व्यवस्थेचा ज्या करप्शन करून सगळी व्यवस्था खाल्लेली आहे, नवसुपे साहेबांनी आपल्याला सांगितलंय करप्शन करून सगळी व्यवस्था खाल्लेली आहे आणि तोच पैसा आता इलेक्शनमध्ये लावणार आहे. तर मित्रांनो, सर्व दलित समूहाला, सुशित शोषित समूहाला माझी विनंती आहे की ह्या धनशक्तीला आणि जनशक्तीला बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं गरिबाची शक्ती या भारतात पुढे आणणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी शिवराष्ट्र सेनेच्या वतीने आणि सकल मातंग समाजाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.